स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण April महिना कसा राहणार आहे. या April महिन्यामध्ये तुम्हाला साडेसाती आहे का? नक्कीच आहे. साडे आहे, दुसरी अडीचकी सुरू होत आहे. मग ही अडीचकी तुमच्यासाठी कशी विशिष्ट राहणार आहे, कोणते फळ प्राप्त करून देणार आहे, याबद्दलचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही जाऊन पहा. त्यात उपासना सुद्धा दिलेल्या आहेत. आता आपण समजून घेत आहोत एप्रिलचे राशीफळ. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास, व्यक्तिमत्व. स्थानामध्ये पाच ग्रहांची युती आहे. पंचग्रह लग्नस्थानात विराजमान आहेत, केंद्रात विराजमान आहेत. तुम्हाला ते नक्कीच संभ्रमित करू शकतात. याबरोबर व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना नवनवीन संधी आणि आव्हानं पेलवण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. ज्यावेळेस राहुदेव शनिदेव लग्नस्थानामध्ये येतात त्यावेळेस तुम्हाला नवीन नवीन आव्हानं समोर आणून थेपवतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सक्षम करतात की ते आव्हान तुम्ही पेलवू शकता. म्हणजेच हा महिना संमिश्र व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने का हे आपण आता समजून घेतलं. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानाचे अधिपती मंगळदेव होतात. तर मात्र मंगळदेवांचं गोचर कर्केत न होईल, निश्चित न होईल. त्यामुळे कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सर्व संदर्भातील सुख तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम प्रमाणात मिळणार आहे. त्यावेळेस धनस्थानाचे अधिपती नीच राशीतनं गोचर करतात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्याकडनं तुमच्या कुटुंबाचं कुटुंबातील एखादा हिताचा निर्णय त्यांच्यापर्यंत सोपवायचा आहे, पोचवायचा आहे, तर या बाबतीमधील नक्कीच काळजी घेणं आवश्यक असतं. कुठल्याही प्रकारची घाई गडबड न करता शांतपणे त्यांच्यापर्यंत तुमचा निर्णय पोहोचवायचा आहे. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे आणि शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रांचं गोचर लग्नात न होते, शुक्रदेव उचित नाही, त्यामुळे हा महिना परिश्रमासाठी उत्तम आहे. उत्तम परिश्रम घडून घेतील तुमच्याकडनं, प्रसिद्धीचे योग आणतील. एखादं चांगलं कार्य तुम्ही करताय, गायन, वादन, नृत्य, कला क्षेत्रातलं, तर त्यातनं तुम्हाला वाव मिळणार आहे, ते कामं तुम्हाला वारंवार मिळणार आहे. त्याचबरोबर मीडिया क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील तुमचे बिझनेस आहे, ते सुद्धा या महिन्यात तेजीत येणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. भावंडांचं सुख अतिशय उत्तम मिळेल. छोट्याखानी प्रवासाचे योग वारंवार येतील, पर्यटनाची संधी निर्माण होईल, अशा पद्धतीने सुद्धा शुभ संकेत आहेत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये असणारी बुधदेवतेची रास आणि बुधांचं गोचर लग्नात न होत आहे. बुधदेव नीचीचे आहेत, त्यामुळे वास्तूचं आणि वाहनाचं सुख तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळेल, कमी प्रमाणात मिळेल. काही अंशी घरामध्ये, कुटुंबामध्ये कलहदायी वातावरण निर्माण होणं आणि त्या माध्यमातून घरामध्ये चिडचिड होणं असे काहीसे प्रसंग होऊ शकतात, पण हे फार मोठ्या प्रमाणातील फळ नाही, अगदी अल्प प्रमाणात हा त्रास होऊ शकतो. आईसोबत सुद्धा मतवैचारिकता होऊ शकते, त्यामुळे या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचा त्याच्यावरती चर्चा या महिन्यात करायची नाही. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानामध्ये असणारी कर्क रास या ठिकाणी राहुदेवांची दृष्टी येते पंचम, त्यामुळे तुम्हाला कुठलाही शिक्षणाबाबतीमधील नवीन शिक्षण सुरू करायचं त्यासाठी योग उत्तम आहे. राहुदेव जेव्हा पंचमदृष्टीने पंचमाला पाहतात त्यावेळेस तुम्हाला नवीन नवीन काहीतरी शिकावं ही जिद्द निर्माण करून देतात.
इच्छाशक्ती वाढवतात. शिक्षणाबाबतीमध्ये शुभ संकेत राहुदेवांचे तुम्हाला नक्कीच या महिन्यात दिसून येणार आहेत. त्यामुळे नवीन ऍडमिशन करायचे, फॉर्म फिलअप करायचा आहे, नक्की करा. त्या ऍडमिशनमधनं तुम्हाला नक्कीच लाभ प्राप्त होईल. सायन्स, कॉमर्स किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण तुमचं सुरू आहे, लॉ संदर्भातलं शिक्षण तुमचं सुरू आहे, या सर्व वर्गासाठी अतिशय शुभ स्थिती या महिन्यात आहे. याचबरोबर कला क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा या महिन्यात नवनवीन संधी प्राप्त होणार आहे. तुम्ही जर शिक्षक वृंद म्हणून काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे, आनंद देणारा आहे, त्याचबरोबर कामाची गती वाढवणारा आहे. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सुख पाहतो. या महिन्यामध्ये जोडीदाराचं सुख मध्यम स्वरूपातलं मिळेल. याचं कारण म्हणजे या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास. बुधाचं गोचर लग्नातनं होतंय, पण ते रवियुक्त, राहुयुक्त आणि शनियुक्त आहेत, म्हणजेच पापग्रहयुक्त आले आणि त्याचबरोबर ते निश्चितनं गोचर करतायत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या सोबत वार्तालाप करताना थोड्या फार प्रमाणामध्ये मिसकम्युनिकेशन होणं, तुम्हाला योग्य काही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची पण ती सांगण्याची पद्धत चुकणं आणि त्यामुळे तणाव निर्माण होणं, असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. भागीदारी पार्टनरशिपमधील बिझनेस आत्ता लगेच स्टार्ट करू नका, पुढच्या महिन्यात ते करण्यासाठी नक्कीच शुभ संकेत आहे. या महिन्यामध्ये राहू देव त्या ठिकाणी दृष्टी देत आहेत, त्यामुळे तुम्हाला नवनवीन संधी उपलब्ध करून देतील की तुम्ही अजून किती चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता, या संदर्भातील कल्पना तुम्हाला देतील. म्हणून हा महिना फक्त तुम्हाला नियोजन करण्यासाठी उत्तम म्हणता येईल. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण शुभ संकेत पाहतो. त्याचबरोबर स्वप्नपूर्ती मध्ये असणारी मंगळदेवतेची रास आणि मंगळाचं गोचर निश्चित न होत आहे पंचम भावातनं, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये भाग्याचे संकेत मध्यम स्वरूपात आहेत. नवीन नोकरी प्राप्त होईल, पण त्या नोकरीमध्ये तुम्हाला लगेचच ऍडजस्ट होताना सुद्धा हा महिना थोडासा अवघड राहू शकतो. नोकरीच्या ठिकाणी पाच एप्रिल नंतर पुढील दीड महिना तुम्हाला रुळण्यासाठी, ऍडजस्ट होण्यासाठी जाणार आहे. त्या दरम्यान थोडीशी चिडचिड होऊ शकते किंवा कधीतरी असं मनात येऊ शकतं की पहिली नोकरी उगाचच सोडली का, असे सुद्धा तुम्हाला संभ्रम निर्माण होऊ शकतात. पण नक्कीच तुम्हाला या महिन्यात नोकरी प्राप्त होऊ शकते, त्या बाबतीमध्ये शुभ संकेत आहेत. याबरोबर स्वप्नपूर्तीकडे तुम्हाला एक पाऊल पुढे घेऊन जाणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या स्वप्नांचा वेध घेणार आहात, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही धावपळ करणार आहात, परिश्रम करणार आहात आणि त्या माध्यमातून योग उत्तम आहेत. दशम स्थानाकडे जाऊयात. असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर हे तृतीय स्थानातनं होतंय. गुरुदेव जेव्हा तृतीयातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्ही तुमचा बिझनेस पुढे घेऊन जाण्यासाठी खूप प्रयत्न करता, कष्ट करता आणि त्या कष्टाचं तुम्हाला चीज होतं, फळ मिळतं. या दरम्यान तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी, परदेशात परराज्यात घेऊन जाण्यासाठी तुमची धावपळ होऊ शकते, त्या माध्यमातून प्रवास घडू शकतात. या प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला पायामध्ये थकवा जाणवू शकतो, त्याचबरोबर तुम्हाला एन्झायटीचा त्रास या महिन्यात नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःच्या तब्येतीकडे विशेष लक्ष देऊन तुमचा बिझनेस तुम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक, फर्निचर संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी स्थिती उत्तम आहे. गुरुदेवतेचं फळ तुम्हाला अतिशय शुभ प्रमाणात गुरुदेव तुम्हाला फळ प्राप्त करून देणार आहेत, लाभ प्राप्त करून देणार आहेत. संदर्भातील बिझनेस करणारा वर्ग, कारखानदार वर्ग लोखंडासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, हार्डवेअर किंवा स्टेशनरी संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी संमिश्र ग्रहमान आहे. या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात तुम्हाला उत्तम लाभ आणि यश दिसून येत आहे. याबरोबर व्ययस्थानाकडे जाऊयात. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कुंभ रास येते. शनिदेवांचं गोचर लग्नस्थानात नाही, त्यामुळे स्वतःवरती जास्त प्रमाणात खर्च होऊ शकतो. तुम्हाला फिरायला जायचंय, बाहेर देशात जायचंय, त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. याबरोबरच तुम्हाला या महिन्यामध्ये थोडासा थकवा जाणवू शकतो किंवा तब्येतीच्या तक्रारी किरकोळ प्रमाणात कुरघोडी सुरू होऊ शकतात, म्हणून त्या माध्यमातून आरोग्यासाठी पैसा खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने स्थिती आहे. जीवनामध्ये आता सध्या स्थितीमध्ये एखादी कोर्ट केस सुरू आहे किंवा वादाचा प्रसंग तुमच्या जीवनामध्ये सुरू आहे तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पैसा खर्च होण्याची शक्यता या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे आता आपण उपासनेकडे वळूयात. सगळ्यात महत्त्वाची ती उपासना. या महिन्यामध्ये तुम्हाला साडेसाती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मारुती स्तोत्र पठण करणं, शनी महाराजांचं दर्शन घेणं किंवा मारुतीरायाचं दर्शन घेणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे. याबरोबरच लग्नस्थानामध्ये पाच ग्रहांची युती आहे. राहुदेव जेव्हा लग्न येतात तेव्हा संभ्रमित करतात, मन तुमचं चंचल करतात, विचलित करतात आणि एखाद्या गोष्टींमध्ये तुम्ही रममाण होता, तुम्हाला ती गोष्ट खूप आवडते, त्या गोष्टीपासून तुम्हाला परावृत्त करतात, लांब घेऊन जातात. तर हे अशुभ फळ मिळू नये म्हणून तुम्हाला या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे आणि भटक्या कुत्र्यांना अन्नदान करायचं आहे. तर या माध्यमातून तुम्ही राहुदेवांचं बळ प्राप्त करून घेऊ शकता. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण April महिना तुम्हा मीन राशीच्या जातकांना कसं राहणार आहे. आता समजून घेऊया ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे शुभयोग आहेत का. विवाह पाहताना तुमच्या पत्रिकेमधील सप्तम स्थान पाहिलं जातं, पण ते जन्मलग्न कुंडलीतलं, कारण त्या माध्यमातून समजू शकतं की तुम्हाला जोडीदार कुठल्या दिशेचा मिळेल, किती अंतराचा मिळेल, कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये नोकरी करणारा मिळेल की बिझनेस करणारा मिळेल, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण जन्मलग्न कुंडलीनुसार घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार मात्र तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराचं सुख कसं आहे हे पाहू शकतो आणि त्या माध्यमातून संमिश्र स्थिती आहे. मग यासाठी काय उपाय कराल तर तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीला न्यायचंय आणि तुमचा विवाह झालेला आहे त्यांना वैवाहिक सौख्य प्राप्त करून घ्यायचंय. या दोन्हींसाठी सांगू इच्छिते या संपूर्ण महिनाभर रामाची उपासना करणं गरजेचं आहे. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण April महिना तुम्हा मीन राशीच्या जातकांना कसं राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.